नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये महत्त्वाचे प्रश्न आपल्याला विचारात घ्यायचे आहेत आणि त्यासाठी अर्थशास्त्र या विषयात तुम्हाला पास होण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास केला पाहिजे हा जो महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर असतो त्या संदर्भातच आज आपण व्हिडिओ बनवतोय. पास होण्यासाठी कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत यासाठी वेगवेगळ्या अँगलने त्याच्याकडे पाहणं गरजेचं असतं. आज आपण आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेला जे जे प्रश्न विचारण्यात आलेले होते त्या प्रश्नांवरून कोणते महत्त्वाचे प्रकरणं आहेत, कोणते प्रश्न पुन्हा येऊ शकतात, कोणत्या प्रश्नांवरती भर देणं गरजेचं आहे, अशा पद्धतीचा विचार ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. ह्या सिरीजमधला हा तिसरा व्हिडिओ आहे. यापूर्वी आपण प्रश्न क्रमांक सहा, प्रश्न क्रमांक पाच आणि प्रश्न क्रमांक चार विचारात घेतलेले आहेत. आज आपण प्रश्न क्रमांक तीन आणि त्यामध्ये विचारलेले प्रश्न यावरती फोकस करूयात आणि त्याच्यातून समजून घेऊयात कोणती प्रकरणं आणि त्या प्रकरणातले कोणते प्रश्न ह्या प्रश्न तीन खालील प्रश्नांची उत्तरे यामध्ये विचारले गेलेले आहेत. त्यावरून आपल्याला एक अंदाज येऊन जाईल कोणत्या प्रश्नांवरती भर देणं गरजेचं आहे. मित्रांनो, या पद्धतीचे आपण प्रत्येक प्रश्नावरती आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेला विचारलेले गेलेले प्रश्न विचारात घेऊन त्या त्या प्रश्नात कोणकोणती प्रकरणं महत्त्वाची हे समजून घेतोय. तर पहा, प्रश्न तिसरा या ठिकाणी आपण घेतला आहे प्रश्न प बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. त्यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राचे कोणतेही चार वैशिष्ट्ये लिहा, कारण हा प्रश्न चार मार्काचा असतो, त्यामुळे इथं चार शब्द जवळपास सर्व प्रश्नांमध्ये विचारलेले तुम्हाला दिसून येईल. सूक्ष्म अर्थशास्त्राचे कोणतेही चार वैशिष्ट्ये विचारलेले आहेत. प्रकरण एक आहे. निर्देशांकाचं महत्त्व कोणत्याही चार मुद्द्यांद्वारे सांगा, हे सहावं प्रकरण आहे निर्देशांकाचं. मक्तेदारीचे कोणतेही चार वैशिष्ट्ये सांगा, पाचवं प्रकरण बाजारांचं आहे. भारतातील नाणे बाजाराची भूमिका कोणत्याही चार मुद्द्यांद्वारे स्पष्ट करा, प्रकरण नऊ आहे नाणे बाजार भांडवल बाजार. आणि पाचवा प्रश्न जो होता विदेशी व्यापाराची भूमिका कोणत्याही चार मुद्द्यांद्वारे स्पष्ट करा, विदेश व्यापार म्हणजे शेवटचं प्रकरण आहे दहावं. तर अशा प्रकारे हे प्रश्न ह्या ठिकाणी विचारलेले पाहायला मिळतात. प्रामुख्याने वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे इथं चार चार मुद्देच प्रत्येक प्रश्नामध्ये विचारलेले आहेत, त्यामुळं प्रश्न सोडवायला फार सोपा प्रश्न आपण समजूयात. नेक्स्ट, पुढची प्रश्नपत्रिका पहा, त्यामध्ये आलेले प्रश्न पाहूयात.
स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती विचारलेली आहे. यापूर्वीच्याही प्रश्नपत्रिकेत पहिल्या प्रकरणावरती प्रश्न होता. मक्तेदारीचे कोणतेही चार वैशिष्ट्ये आहेत. याही आधीच्या प्रश्नपत्रिकेत बाजारांच्या प्रकरणावरती प्रश्न विचारला गेलेला होता. यानंतर प्रकरण दोन उपयोगितेचं विश्लेषण, यावरती उपयोगितेचे कोणतेही चार वैशिष्ट्ये विचारलेले आहेत. हे प्रकरण चेंज झाले, परंतु दोन प्रश्न रिपीट आले. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रकरणावरती व्यावहारिक अडचणी विचारलेल्या आहेत. पाचव्या प्रकरणा प्रश्नामध्ये मागणीची किंमत लवचिकता ह्या प्रकरणातली गुणोत्तर पद्धत विचारली. म्हणजे तीन प्रश्न पूर्णपणे चेंज झाले, पण दोन प्रश्न त्याच प्रकरणांमधले रिपीट पुन्हा विचारलेले आपल्याला दिसत आहे. यानंतर पहा पुढचा नेक्स्ट प्रश्न आहे तिसरा. पुढच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये प्रकरण एकवरती पुन्हा प्रश्न विचारलेला. मागणीची किंमत लवचिकता हे याच्या आधीच्या प्रश्नपत्रिकेत होतं, तिथं गुणोत्तर गुणोत्तर पद्धत या ठिकाणी शेकडेवारी पद्धत विचारलेली आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाचे कोणतेही चार वैशिष्ट्ये पुन्हा सेम तेच प्रकरण रिपीट झालेले. नाणे बाजार पुन्हा विचारलं. घटत्या सीमांत उपयोगिता म्हणजे प्रकरण दोन विचारलेलं आहे. तर अशा प्रकारे रिपिटेशन त्याच त्याच प्रकरणांवरती आपल्याला बऱ्यापैकी दिसून येते. तीन प्रश्नपत्रिका पाहिल्यात, यामधून असं लक्षात येते की प्रकरण एक, प्रकरण दोन, प्रकरण तीन ब लवचिकता, एक बाजारांचं प्रकरण, राष्ट्रीय उत्पन्न आणि नाणे बाजाराचं प्रकरण या ठिकाणी इम्पॉर्टंट वाटतं. घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम मी सांगितले, तीन नियम तुम्हाला करायचेच आहे, त्याची माहिती घेऊन ठेवायची. त्याच्यातला एक प्रश्न या ठिकाणी आला म्हणजे तुमचा एक प्लस पॉईंट झाला की जो प्रश्न तुम्ही अभ्यासला त्याच्यावरतीच अपवाद विचारले गेले. त्यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका, इथेही पहा सूक्ष्म अर्थशास्त्राचे कोणतेही चार वैशिष्ट्य आहेत, म्हणजे रिपिटेशन होतं आहे त्या प्रकरणाचं. राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह विचारला, त्याही प्रकरणाचं रिपिटेशन. उपयोगितेचे कोणतेही चार प्रकार म्हणजे पुन्हा प्रकरण दोन विचारलं गेलं. अंदाजपत्रकाचा अर्थ सांगून हे प्रकरण ह्या ठिकाणी चेंज झालेलं दिसते. मागणीची लवचिकता निर्धारित करणारे कोणतेही चार घटक हेही प्रकरण रिपीट विचारलेलं आहे. म्हणजे प्रश्न बदलत आहेत त्या प्रकरणातले, पण प्रकरणं मात्र तीच दिसून येत आहेत. त्यानंतर नेक्स्ट पुढचं प्रश्नपत्रिका पहा, ज्यामध्ये पूर्ण स्पर्धेचे कोणतेही चार वैशिष्ट्ये, पुन्हा बाजारांचं प्रकरण आलं. निर्देशांकाचं उदाहरण विचारले, हा थोडासा प्रश्न वेगळा या ठिकाणी यावर्षी आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर सरकारच्या करेतर उत्पन्नाचे कोणतेही चार स्रोत, व्यापारी बँकेचे ठेवी स्वीकारण्याचे कार्य, राष्ट्रीय उत्पन्नाचे कोणतेही चार वैशिष्ट्ये, राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण रिपीट झालं.
व्यापारी नाणे बाजार, भांडवल बाजारातलं व्यापारी बँकेचे कार्य विचारले, म्हणजे तेच प्रकरण आहे, प्रश्न फक्त वेगळा आहे. रिपिटेशन बऱ्यापैकी आपल्याला दिसतंय. पाचपैकी तीन प्रश्न आपल्याला जे सॉल्व करायचे तर ते सहज ह्या ठिकाणी करू शकतो, कारण रिपिटेशन दिसते. माग आता स्थूल अर्थशास्त्राची कोणती चार वैशिष्ट्य, पाचवा प्रश्न म्हणजे प्रकरण पहिल्यातला एक प्रश्न पुन्हा दिसतोय. उपयोगितेची कोणती चार वैशिष्ट्ये, दुसरं प्रकरण पुन्हा या ठिकाणी विचारलं गेले. मागणीचे कोणतेही चार प्रकार, तीन अवरती प्रश्न आला, लवचिकतेऐवजी मागणीच्या प्रकरणावरती. तीन प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणं आणि एक भांडवल बाजाराचे चार समस्या. भांडवल बाजाराचं प्रकरण या ठिकाणी विचारलं जातं आहे बऱ्यापैकी. नाणे बाजार, भांडवल बाजाराचं, तर तेही आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर शेवटची प्रश्नपत्रिका आहे. यामध्ये स्थूल अर्थशास्त्राची कोणतीही चार वैशिष्ट्ये, प्रकरण एक कंपल्सरी दिसत आहे. मागणीचे प्रकार रिपीट आले या ठिकाणी. पुरवठ्याचे कोणतेही चार निर्धारक, प्रकरणच बदलले. सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण या आधीच्या प्रश्नपत्रिकेत त्यावरती प्रश्न होता, तर रिपीट वेगळा प्रश्न आलेला आहे. निर्देशांकाच्या कोणत्याही चार मर्यादा, म्हणजे ठराविक प्रकरणच आहेत की ते रिपीट ह्या ठिकाणी होत आहेत. अशा प्रकारे मित्रांनो एकंदरीत आपल्या अर्थशास्त्राच्या प्रश्न क्रमांक तीनमध्ये जर तुम्हाला फोकस करायचं असेल तर पहिलं प्रकरण इम्पॉर्टंट आहे. जवळपास प्रत्येक वर्षी त्याच्यावरती प्रश्न विचारला गेला. निर्देशांकाचं एक प्रकरण करा. प्रकरण दोन उपयोगितेचं विश्लेषण करायचं आहे. लवचिकतेच्या प्रकरणावरती पण भर दिला जातो आहे. एक प्रकरण नाणे बाजाराचं कंपल्सरी क्वेश्चन त्याच्यावरती आहेत. असे एक चार पाच प्रकरणांमधले प्रश्न तुम्हाला व्यवस्थित अभ्यासावे लागतील, तर या प्रश्नात विचारलेले तीन प्रश्न तुम्हाला सहज सोडवता येतील. तर अशा प्रकारे आपण जर जुन्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकांचा आधार घेतला तर त्यावरून नक्की लक्षात येतं कशा पद्धतीने आपण अभ्यास करायला हवा, कोणत्या प्रश्नांचं रिपिटेशन होतं आहे, जे प्रश्न येऊन गेलेत रिपीट झालेले नाहीत तर त्या प्रकरणातले इतर राहिलेले प्रश्नही तुम्हाला विचारात घेता येतील. अशा प्रकारे मित्रांनो एक अंदाज घेऊन आपण बोर्ड परीक्षेची तयारी करू शकतो. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये राहिलेल्या प्रश्न दोन आणि प्रश्न एकच्या संदर्भातील प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.